श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया Deepali Katre यांचा ललितबंध. विषय आहे मराठमोळं लेणं.
आज मंडळात महिलांनी जल्लोष केला. सगळ्या जणी नऊवारी साडी नेसून नथ घालून आल्या होत्या. कारण तसंच होतं, आदल्या दिवशी संदेश अग्रेषित केला गेला, म्हणजे मेसेज पाठवला हो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. सगळ्यांनी एकमेकींचं अभिनंदन तर केलंच आणि ठरलं उद्या मंडळामध्ये नटून थटून यायचं. काहींनी ग्रंथ आणायचे, ग्रंथ रचायचे आणि त्यांची पूजा करून आरती करायची. हा झाला एक कार्यक्रम. मला मात्र श्रवण बेळगोळ आठवलं. चार वर्षांपूर्वी तिथं जाऊन मराठी शिलालेख बघून आले होते. सम्राट चंद्रगुप्त मौर्य यांच्यानंतर तेराशे वर्षांनी गोमटेश्वर बाहुबली मूर्तीची उभारणी झाली. एकाच अखंड पाषाणातून कोरलेली मूर्ती म्हणजे एक आश्चर्य आहे. मूर्तीच्या पायाजवळ उजवीकडे मराठीत श्री चामुंडराये करवियले गंगा जे सुत्ताले करवियले ही अक्षरं कोरलेली आहेत. ही माहिती मी जमलेल्या माझ्या मैत्रिणींना दिली. सगळ्या जणी टाळ्या वाजवू लागल्या. आम्हाला तिथे घेऊन चल, आपण पिकनिक काढू असं म्हणायला लागल्या. अभिजात दर्जा मिळाला म्हणून आनंदोत्सव साजरा करण्यासाठी त्यांना कुठेतरी भेट द्यावीशी वाटत होती. त्याचाच फायदा घेत मी म्हटलं, आपण सहलीला नक्की जाऊ, पण अभिजात दर्जा मिळाला आहे त्यासाठी काही कृती करू. अगं बाई, काय कृती करायची? पाठांतर करायला काही सांगू नकोस हं, सुखदा पटकन म्हणाली. पाठांतर करायचं नाही, तुम्हाला येणाऱ्या म्हणी फक्त इथे सांगा. म्हणींचा चटपटीत खजिना हा खेळ आता सुरू होणार आहे. प्रत्येकीने आत्ताच्या आत्ता दोन म्हणी सांगायच्या आहेत. तुम्ही स्वतः तयार केलेली म्हण सुद्धा चालणार आहे. मैत्रिणींनी सांगायला सुरुवात केली. चोराच्या मनात चांदणं, भोळी तर भोळी घाबुळलेली, हातच्या कांकणाला आरसा कशाला, या म्हणी सांगत असताना त्याचा अर्थही सांगायचा असा हा खेळ होता. मंडळात नुकत्याच आलेल्या विमलताईंनी त्यांच्या भागातल्या म्हणी सांगायला सुरुवात केली. अशा बहिणी किती न झाडाले हेलपाटे घेती, म्हणजेच मानलेली नाती विश्वासाची असतातच असं नाही. जुन्याला पडल्या ऋण्या या नव्याच्या परभण्या. जुन्याला नावं ठेवायची आणि नव्याचा उदो उदो करायचा. सगळ्यांनी आपल्याकडच्या म्हणींचा खजिना असा त्या दिवशी रिता केला. एकच चढाओढ सुरू झाली. म्हणी सांगताना फोटो काढण्यासाठी त्या उत्सुक होत्या आणि फोटो किंवा आपली छबी आणि आपण सादर केलेली म्हण नवीन तंत्रज्ञानानुसार आपल्या स्टेटसला ठेवू लागल्या. कितीतरी जणींनी या म्हणींचा असा आनंद घेतला. विस्मरणात गेलेल्या अशा म्हणी इतरांनाही आठवू लागल्या.
फक्त कार्यक्रम करून किंवा टिळे लावून झेंडा उभारून मराठी भाषेचा उत्कर्ष होणार नाही, तर याच पद्धतीने प्रत्यक्ष कृती करून विस्मरणात जाणाऱ्या आपल्या भाषेचा प्रचार करायला हवा. अभिजात दर्जा म्हणून ती अंगा खांद्यावर वाढवली पाहिजे, सातत्याने बोलली पाहिजे, नाहीतर आपल्या भाषेतले कितीतरी शब्द अडगळीत जातील आता.
मराठमोळं लेणं, दीपाली कात्रे यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.